माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी भाजप आमदाराला खिंडीत गाठलं. पुणे. लढाऊ कार्यकर्त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न झटक्यात सोडणारे नेते म्हणून रवींद्र धंगेकर यांची ओळख. परंतु सत्तेतील असल्याशिवाय जनतेची कामे होत नाहीत असे सांगत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला. मात्र सत्ता पक्षात प्रवेश करूनही त्यांनी विरोधी पक्षाची भूमिका वठवण्याचे ठरवले आहे. रवींद्र धंगेकर यांनी कसब्याचे भाजप आमदार हेमंत रासने यांच्यातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला माहिती दिली. पोटनिवडणुकीत हेमंत रासने यांना पराभूत करून धंगेकरांनी आपली ताकद दाखवून दिली होती. परंतु यावेळी मात्र विजयाची पुनरावृत्ती करणे धंगेकरांना जमले नाही. स्थानिक राजकारणात एकमेकांना कट्टर विरोध असूनही सत्ता पक्षात जाण्यासाठी धंगेकरांनी सेनेची निवड केली. परंतु सेनेत गेल्यावरही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावरून त्यांनी रासने यांची कोंडी केली. धंगेकरांनी हेमंत रासनेंना खिंडीत गाठलं. कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी फ्लेक्सबाजी करत विद्यमान आमदार हेमंत रासने यांना अप्रत्यक्षपणे लक्ष्य केल्याचे पाहायला मिळत आहे. माझ्या कसबा विधानसभेतील नागरिकांना नियमित व उच्च दाबाने पाणीपुरवठा करणार असं आश्वासन देऊन विधानसभा निवडणुकीत त्यांनी मते घेतली. आता प्रत्यक्षात मात्र घरोघरी पाण्याचे मीटर बसवून त्यांच्याकडून अन्यायकारक पाणीपट्टी वसूल करण्यात येत आहे. कसब्यातील सुज्ञ जनता त्यासोबत झालेली फसवणूक कधीही विसरणार नाही, अशा आशयाचे फ्लेक्स कसबा विधानसभा मतदारसंघात लावण्यात आले आहेत. रवींद्र धंगेकर यांनी महायुतीतील मित्रपक्षात प्रवेश केलाय, मात्र विद्यमान आमदार हेमंत रासने.